ओरिजिनल रक्ताचा माणूस अशा घटना कधीच घडून येऊ देत नाही. हे पण मी मराठ्यांचं माझ्या पूर्ण करतोय. जे पूर्वीचा इतिहास आणि पूर्वीची परंपरा आहे मराठ्यांची, ती राबवण्याचं चालवण्याचं काम मी करतोय. आपण सगळ्याला धरून चाललेलो आहे, बोटाला धरून चाललेलो आहे. प्रत्येक गावात त्यावेळेसही असले होतेच चार दोन, म्हणून काय मराठा ऍक्शन घेत नव्हता, बघत होता जाऊ द्या म्हणा सोडून द्या, काय होत नाही तर आशा दिलेली. तुम्हाला वाटत असन फेसबुकला इकडं तिकडं अशा देतात, अमकं होतं तमकं होतं, सण व्हाय ना, ते चार दोन जण असतील बी त्याचं काय ध्यान द्यायचं. रोडने चालता येत नाही त्यांना. आता बऱ्याच जणांनी बघितलंय काय काहीला काय असतं ते, हे चालू असतंय. मराठ्यांची बरोबरी कुणी नाही करावं, ते कोणाचं काम नाही हो. आणि सगळ्या जातीला धर्माला धरून चालावं ते फक्त मराठ्यांनीच. हा, इथं उताळ्याचं काम नाही. उताळे तिकीट लांबून आलता त्यो अब्दुल शाह अब्दाली काहीतरी होता ना त्यो अब्दुल तात्या, गपचीप माघारी गेला टोले खाऊन अब्दुल चिच्या ती. हे सोपं नाही इकडं. इकडं जवळ सहन करत तवर मराठे करतेत, आणि एकदा का टिपर उचललं ना टिपराने झाणतेत मग नुसतं. ते अब्दुल चिचा किती मोठे घेऊन आलती, घोडेन हत्तीन बैलन काही घेऊन आलती ती, गधडेन गधडेन पुढे धपटून धपटून माघार लावलं. ती अब्दुल शाह वही होते कोणतरी निजाम भाईच्या आधी, हा अब्दाली ती आपल्याकडे निजाम भाई होते तेव्हा तिकडे ते होते. हा, हे सोपं नाही म्हणा भाऊ ते तुम्ही आता. आणि आपण जरा सोडून द्यायचा या गोष्टी, चिल्लर धरून चालाल काय होतं तुम्हाला, कसल्याचं नाव घेता, हे ते नाव घ्यायचं लायकीच तरी येत करे, रोड आणि डांबरावर चालताय ना ते नाव घेता करे. रोडवर कोण असतं, कुत्रे हागत असते, किंमत काय द्यावं हे समजून घेता. आणि इथून पुढं सोशल मीडिया मराठींनी चालवा. हा, सोशल मीडिया चालवा सगळेजण, भरवशावर राहू नका. जणून मला माहिती मिळाली, खरंय खोटं माहित नाही, मी माहिती घेईन, पण हाई उलची खात्री लायक आहे. बरेच युट्यूबवाले विकत घेतले जणू सरकार, असं कळलं बरं का मला, मला माहित नाही खरं आहे का खोटं, पण आता आपलं माझ्यासारख्याला बोलताना खरं असलं तर बोलावं, नाही उगाच बोलू नये. मी माहिती घेतो, हे खोटं असेल तर काही अडचण नाही, पण असं केलं जणून विकतच घेतले पुरे, जाऊन द्यायची 150 घेते. घरात माझा मराठ्यांच्या घरात पोहोचलेला विचार ते कधीच विकत घेऊ शकत नाहीत. माझा मराठ्याचं घर कधी ते विकत नाही घेत. भिडा मग आपले आपले भिडायचे, मग आपले मोबाईलवर काम आहे. सकाळी उठलं की तेच, झोपताना तेच. हा, काही काही तर 3 वाजता झोपत नाही, कवा बरोबर ऑनलाईनच असतो, काय करतो काय नाही त्याची त्याला माहित. आणि पोस्ट तर एकच टाकीत नाही, तो ऑनलाईन आहेच कस का.
त्याचं जर अकाउंट चेक केलं एक बी पोस्ट टाकीत नाही, तू 3 वाजता ऑनलाईन टाकेलच कसं काय? तू तू करीत काय होता मग रे? ती 2-3 महिने भीड नाही इकडं, 2-3 महिने बाकीचे नाच सोड जरशी आणि इकडे भीड तू करतो काय? परत म्हणते नाही नाही मी ते टाकीतो, तू अकाउंट चेक केलं एक बी पोस्ट नाही. आणि 3 वाजून 20 मिनिटापूर्वी तू काय करत होता मग रातच्या रात्र येत तिथं काही काही तर पाठपोत सुरू आहेत बा, दाखव का स्क्रीनशॉट टाकायचे तुम्हाला? पाठपोत जागे आहेत. तू टाकतो काय? तू दररोज आरक्षणाचं बोला ना, तू काय करणार मग काय? तू काय पीक विमा बघत होता का? तू काय बघतो काय मग इतका रातभर काय करतो? तुम्ही इकडे ध्यान द्या जातीकडे जरा, रात्रंदिवस सोशल मीडिया तिकडे चाला ना, रात्रंदिवस तुमच्यावर भार आहे बरं का. आता आज सांगून थोडं पुढं सांगताय, सांगायला वेळ मिळतोय का नाही? पुरे हे 2-3 महिने तुमच्यावर भिजतंय सगळी, सोशल मीडिया फुल झाला, तुमच्या हातात राहून द्या, त्यांचे किती यंत्रणा द्या, पोल मिळलीच पाहिजे. किती यंत्रणा लावते म्हणे, ते म्हणले पाहिजे हे महागाला लय बेकार भेटलं गाड्या, वस्तादाला वस्तादच आहे. त्यांनी यादी करून द्या, यादी मी मोडीतो त्यांची, माझ्याकडे मपली जबाबदारी, तुमच्याकडे तुमची. हा तुम्ही सोशल मीडियावर तेल टिकून टाकलं धडाधड सुरू करायचं आपलं. हा, जर आपलं लढायचं ठरलं तर आपलं चिन्ह नाही पाडायचं ठरलं, पाडायचं लय सोपं आहे मग. हो भाट्यात ना आणला मराठ्याने ह्या बारे ना 8 बायलाचा कसा कर. त्यामुळे मी अमित काकाला सांगितलं त्या दिवशी, ते आले ते म्हणले मी आंदोलन मोडीत असतो पटेलाचा गुर्जराचा. अमित काकाला सांगितलं मी असं होत नसतं इकडे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तिकडं होत असेल ते तुमचं काय असेल ते मला माहित नाही. तिकडं गुजरातचं बेट हे ते हे दीव दमन हे, तिकडं दारूचे बरेच कारखाने आहेत, शिलवाशाला आहेत, नगर हवेलीला ते होत असेल तिकडं काही कपड्याच्या कंपन्यात हिरे माणिक मोती आहेत, ते तिकडं काय असेल. इकडं काय जमीन आणि गोटेचे आहेत नुसते, आणि काय आहे दुसरं इकडं? इकडं काय मॅनेज व्हायला आणि फायनेज व्हायला. इकडं अमित काकाचा डाव चालून देत नाही मी, तुम्ही काळजी करू नका. हा अमित काका पहिले साहेब होते मोठे, मोदी साहेब होते पहिले ते त्या टायमाला, अमित काका दुसरीकडे होते त्या टायमाला. आता दोघं बी तिघं बी येऊन द्या, आणखी काही अडचण नाही. मी आहे ना, त्यांनी यादी टाकली की घोटाळा घातलाच. हा त्याच्यातला काल एक माणूस आला होता, सांगू तुम्हाला, हाय टाइम तुम्हाला? तुम्ही म्हणता नाही अवघडच बोलून घेतो मग 10 मिनिटं आहे का, 10 मिनिटं आहे का? काल एक माणूस आला त्यांचा, तो म्हणला मी 10 वर्षापासून मला म्हणते पुढच्या टायमाला तो राईट काम करू, एवढ्या वेळेस आता त्याला जाऊ दे, आपल्याला काही करून निवडून यायचंय. त्याला काय म्हणले, आपलं ध्येय हे सत्तेत जाणं आणि काही करून आपल्याला निवडून यायचं. आणि एवढ्या वेळेस जरा त्याचं ही बरोबर मिरिट बराबर बसत, माहिती हात उशीर येतं रे. ते म्हणलं मिरिट त्याचं बराबर बसतंय म्हणे, तो यावेळेस बसल, तू काय कर, तो थोडी त्याला साथ दिली की आपलं ते शीट निघत आहे, तुला पुढच्या वेळेस. ते आलं माझ्याकडे, ते म्हणतंय 10 वर्ष झालं मला पुढच्याच वेळेस म्हणते, मी आता मरणार आहे पुढच्या टायमाला.
मला पुढच्या टायमाला देतोच का हा? दुसऱ्या बारीनं त्या टायमाला असं आलं म्हणजे हुकलं का म्हणला मा त्याचे मी काय त्याला येऊन देत नाही, त्याचं नाही म नाही, मीच का करणार आहे म्हणे सगळं हे होणार आहे. त्यामुळं फडणवीस साहेबांनी किती गणित लावलं आणि अमित काकांनी किती डोकं आपडलं, इथं केस डोक्यावर उगण्याची शक्यता कमी. इकडचं औषध लागू होतच नाही. हा, इकडं मराठ्यांनीच चेकिंग करून द्यावं लागतं तरच ते औषध लागू होतं, नाही तर होत नाही.